सन्मती ज्ञान प्रसारक मंडळ संचलित श्री न. फु. शहा कोठारी हायस्कूलमध्ये जागतिक योग दिनानिमित्त योग दिन साजरा करण्यात आला. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं योग प्रशिक्षण देण्यासाठी योग प्रशिक्षिका सौ नर्मदा डिगे, सौ श्रीदेवी स्वामी, सौ शांता बागलकोटी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक श्री रमेश यादवाड सर उपस्थित होते. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने दीपाली नंदुरकर, श्री सोनू घटकारी उपस्थित होते. सुरुवातीला योग प्रशिक्षिका सौ नर्मदा डिगे यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचं महत्त्व सांगितलंय. सौ शांता बागलकोटी व सौ श्रीदेवी स्वामी यांनी योगा प्रात्यक्षिक सादर करून दाखवलेत. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद योगा प्रात्यक्षिक सादर केलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री बगले सर यांनी तर आभार सौ माने मॅडम यांनी मानलेत. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.